रामकृष्ण हरी. Dnyaneshwar माऊलींच्या हरिपाठातल्या पहिल्या अभंगाला आज आपण सुरुवात करणार आहोत. पहिल्या अभंगाचं <clears throat> जी पहिली कडवं आहे, देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधियल्या. आता देवाची द्वारी म्हणजे काय नाही का? तर आपल्याला वाटतं मंदिरात गेलो आपण आणि क्षणभर तिथं बसलो म्हणजे आपल्याला चारी मुक्ती लाभल्या असं होत नाही. लोक काय करतात, मंदिरामध्ये जातात, मंदिर दर्शन करून आले की बाहेर दोन मिनटं ओट्यावर टेकायचं आणि जायचं. का तर मग पद्धत आहे की देवाच्या मंदिरात दोन मिनटं बसावं. खरा अर्थ तो नाही आहे. आपल्याला मंदिरातले जे घ वस्तू असतात त्यांचा अर्थ समजलेला नसतो. मंदिरामध्ये घंटा असतो, आपण घंटा वाजवतो मंदिरात गेल्यावर. का वाजवतो? तर लोकांना वाटतं देव जागा व्हावा. तसं नाही आहे. आपण जो विचार करत असतो संसारातला जाता येता <clears throat> तो विचार त्या घंटेच्या आवाजाने शांत व्हावा की आपण मंदिरात आलो हे जागृती व्हावी मनाला, म्हणून ती घंटा आहे. कासवसुद्धा का आहे? तर कासवचं वैशिष्ट्य काय असतं, कासव पिल्लांना दूध पाजत नाही, खाऊ घालत नाही. तर कासवाकडे एक नजर लोक त्याची पिल्लं जेव्हा पाहतात आणि त्यांची वाढ होते, म्हणून ते प्रतीक आहे की बा कासवासारखं एकाग्र नजरेने देवाकडं पहा, सगळं चित्त त्याच्या देवाच्या चरणी तुम्ही वाहा आणि तुमचं <clears throat> मनात देवाचं स्मरण करा. तर Dnyaneshwar माऊलींनी जे वर्णन केलेलं आहे त्यांचं म्हणणं काय की शरीर हेच एक मंदिर आहे आणि आपल्या हृदयामध्ये भगवंत वसलेला आहे. तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे आणि क्षणभर थांबायचं. आता शरीराच्या मनामध्ये उतरायचं असेल तर आपल्याला वाणीचं साहाय्य घ्यावं लागतं. वाणी चार प्रकारच्या आहेत, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. वैखरी वाणी पहिली <clears throat> म्हणजे आपण जे मोठ्याने बोलतो, आपण स्वतः ऐकतो, दुसऱ्याला ऐकतो, आपला तोंड हलताना दिसतं, त्याला म्हणायची वैखरी वाणी. रामदास स्वामींनी सुद्धा म्हटलेलं काय आहे की काही बोलण्यापूर्वी म्हणजे प्रभाते म्हणी रामचिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. वैखरी काय, काही बोलण्यापूर्वी परमेश्वर रामाचं नाव घ्या आणि मग बोलणं चालू करा. म्हणून उठल्याबरोबर सकाळी भगवंताचं नाव घ्यावं, एकमेकाला रामकृष्ण हरी म्हणावं, म्हणजे आपण समोरचं पण रामकृष्ण हरी म्हणतो आणि भगवंताचं नाव घेऊन दिवसाची सुरुवात होते. फोनवर सुद्धा आपण हॅलो म्हणायच्या ऐवजी रामकृष्ण हरी म्हणायला सुरुवात केली तर त्या निमित्तानं आपलं भगवंताचं नावसुद्धा निघतं.
पूर्वी लोक मुलांची नावं देवाची ठेवायची, नारायण, विष्णू, कृष्ण, नाही का, की त्याच्यामुळं नावाने हाक मारताना सुद्धा भगवंताचं नामस्मरण व्हावं, हा त्याच्या मागे हेतू असत. श्रीमद भागवतामध्ये सुद्धा ती जी कथा आहे की मृत्यूसमय आल्यावर मुलाला हाक मारतो तो नारायण नारायण, नारायण नारायण मृत्यूसमयी भगवंताचं नाव घेतलं म्हणून विष्णुदेव येतात आणि यमदूताला पिटाळून लावतात. तर नामाचं काय महत्त्व हे भागवतामध्ये पण सांगितलेलं आहे आणि आपल्याला आता हरिपाठामध्ये पण अभ्यासायचं आहे. तर वाणीच्या साहाय्याने आपल्याला जायचं. पहिली वाणी वैखरी, दुसरी वाणी मध्यमा. म्हणजे पहिलं वाणी आपण मोठ्याने बोलतो, मध्यमा वाणीमध्ये आपलं मनातल्या मनात आपण पुटपुटतो, आपला गळा हलताना दिसतो. तिसरी वाणी पश्यंती, म्हणजे आपलं तोंड बंद होतं, घशाचा जो स्नायू हलताना बंद होतो, फक्त हृदयात नामस्मरण आपण चालू करतो, त्याला म्हणायचं पश्यंती वाणी. आणि पश्यंती वाणीची सवय झाली आपल्याला, आपल्या हृदयात अपस्वर झालं की अचानक एक दिवशी आपण परावाणीमध्ये प्रवेश करतो आणि <clears throat> आपली समाधी लागल्यासारखं होतं आणि क्षणभर भगवंताचं मूर्ती आपल्या हृदयात प्रकट होऊन जाते. त्याला क्षणभर देवाच्या दारात बसणं असं आपण म्हणतो. आता याला सुद्धा सवय असावी लागते. म्हणजे तुम्ही ध्यानस्थ बसले आणि चला देवाचं नाव घेतलं हृदयात प्रकट होईल असं नाही म्हणत. आपल्या टप्प्याटप्प्याने त्या वाणीच्या प्रगती होत गेली पाहिजे. त्या टप्प्याटप्प्याने आपल्या शरीरातले दोष नाहीसे होतात. आणि जेव्हा ती चौथी वाणी पश परावाणीमध्ये आपण भगवंताचं नामस्मरण सुरू करतो तेव्हा क्षणभर भगवंताचं आपल्याला दर्शन होतं आणि पुन्हा आपण पश्यंती वाणीमध्ये येतो आणि आपला जीवनक्रम चालू होतो. त्याला देवा Dnyaneshwar mauli देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियला असं म्हणतात. आता मुक्ती म्हणजे काय? तर मुक्ती चार प्रकारच्या आहेत. <clears throat> पहिली जी मुक्ती आहे सलोकता, म्हणजे खूप लोक देव आहे असं मानतच नाहीत. मग सलोकता मुक्ती म्हणजे काय, देव आहे हे मानायला सुरुवात करणं. खूप लोकांचा विश्वास नसतो, काही नसतं. आणि मग जेव्हा आयुष्यामध्ये काही प्रसंग येतात तेव्हा लक्षात येतं, नाही राहत भगवंत आहे म्हणूनच मी वाचलो, भगवंत आहे म्हणूनच माझं हे काम झालं. काही आश्चर्यकारक घटना घडतात.
की आपला जीव अचानक वाचलेला दिसतो. गाडीखाली गेला तरी माणूस वाचला. आता तुम्ही केदारनाथचा प्रकार पाहिला असेल, पुरामध्ये सगळं वाहून गेलं, पण एक शिळा चालत उच आली वाहत, मंदिराच्या बरोबर पाठीमागं उभी राहिली आणि त्यांनी पाण्याचा प्रवाह तोडला, मंदिराच्या दोन्ही बाजून पाणी वाहून गेलं, मंदिर सुरक्षित. या गोष्टीला काय म्हणणार? देवाचीच करणी. आज त्या शिळेची तिथं पूजा करतात. <clears throat> एवढी मोठी शिळा कुठून आली आणि नेमकी तिथंच का थांबली, मंदिरावर जाऊन का आपटली नाही, हा प्रश्न लोकांच्या राहतात. मी तर एक मागं काशीची कथा वाचली होती की एक लहान बाई वाराणसीला गेल्या होत्या आणि तिथं स्नान करता करता <clears throat> त्यांनी मुलाला आपलं थोडंसं बाजूला, छोटा मुलगा होता पाच सहा महिन्याचा, त्याला एक आपलं दुपटं टाकलं, त्याच्यावर झोपवलं आणि त्या आंघोळीला उतरलं. तेवढ्यात एक साप मोठा वण वळ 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 करत त्याच्या मुलाच्या बाजूने जायला लागले. त्या बाईचं गंगेमध्ये उतरलेली तिचा जीव झागलो. तिने भगवंताचं नामस्मरण केलं, देवा माझ्या मुलाला वाचव. तेवढ्यात एक वरून गरुड उतरला, त्याने सापाला उचलला आणि निघून गेला. अशा गोष्टी घडल्यावर आपल्याला देवाबद्दल विश्वास वाटतो, देव आहे याची जाणीव होते, का आपल्याला पटतं, त्याला म्हणायची सलोकता मुक्ती. दुसरी मुक्ती समीपता. समीपता मुक्ती म्हणजे काय की आपल्याला देव आहे हा अनुभव यायला लागतो. आपण देवाच्या जवळ आहोत. लोक मला लागतं मी काय वाईट केले का, देव आहे पाहणार, माझं काय वाईट होणार आहे, देव माझ्याजवळ आहे. ही जेव्हा भावना तयार होते त्याला म्हणायचं समीपता. तिसरी मुक्ती स्वरूपता. स्वरूपता मुक्ती म्हणजे काय की भगवंत रूप आपल्याला जाणवायला लागतं. आपण नामस्मरण करतो, दानधर्म करतो, पूजा अर्चा करतो आणि मग आपल्याला भगवंताचं रूप हळूहळू कुठंतरी जाणवायला सुरुवात होते. आपण देवाची घरातली मूर्ती असते ती स्वप्नात यायला लागते. काही वेळेस देवाची मूर्ती आहे ती तेजस्वी दिसायला लागते, आपल्याकडे पाहून हसते असं जाणवायला लागतं. त्याला म्हणायचं स्वरूपता. आणि तिसरी मुक्ती सायुज्यता, <clears throat> म्हणजे मी आणि भगवंत याच्यात काही बदल नाही, फरक नाही. माझ्या हृदयात परमेश्वर आहे आणि तो माझ्या हृदयातून माझ्याशी बोलतो. मग आपाप माणसाचं पापकर्म वगैरे सगळं नाहीच होतं. कारण जेव्हा देवाची भीती वाटायला लागते तेव्हा माणूस पापकर्म करत नाही. पण जेव्हा हृदयातच माझ्या देव आहे म्हटले की आपलं कधीच विचार वाईट येत नाहीत, पापकर्म आपल्या हातून घडत नाहीत आणि कोणत्या प्रकारचं आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाहीत. त्याच्या अशा लोकांना ह्या ज्या चार मुक्ती आहेत की देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्ती चारी साधे. या चार मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला वाणीच्या माध्यमातून परमेश्वराचं स्मरण स्मरण करत गेलं, परावाणीमध्ये गेले की आपल्याला भगवंताचं दर्शन हृदयामध्ये घडतं. दुसरा जो कडवं आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करे. Dnyaneshwar mauli सांगतात ते की सतत तुम्ही देवाचं नामस्मरण करा, पुण्याची गणना कशाला करता, नाही का? पुण्याची गणना करायला भगवंत समर्थ आहे, आपण कशाला करायचं? आपण फक्त भगवंताचं स्मरण करत राहायचं आणि पुण्याची काळजी करायची नाही. अनादी काळापासून पुण्य कसं मिळवावं याच्यासाठी अनेक प्रकार सांगितलेले आहेत. की पूर्वी यज्ञयाग केले जात असत, त्याच्यातून पुण्य मिळवायचे. तीर्थयात्रा केल्या जात, त्याच्यातून पुण्य मिळवायचं. दानधर्म करायचं, त्याच्यातून पुण्य मिळवायचं. असे अनेक प्रकाराने आपण चांगले वागून पुण्य मिळवायचं अशी लोकांची भावना होती. आता यज्ञ याग करायचे तर आता लोकांची तेवढी आर्थिक स्थिती नाही राहिली. आता पूर्वी राजे लोक राजसूय यज्ञ करत नाही का, आता कोणाची ताकद आहे का? नाही. आता ते मोठमोठे यज्ञ करायचे तर सामान मिळत नाही. अहो साध्या म्हणजे आपण टाकायला आहुतीला टाकायच्या त्या वस्तूसुद्धा शुद्ध मिळत नाहीत. चांगले गुरुजी ज्याला म्हणतो, ज्ञान आपल्याला असणारे गुरुजी आपल्याला मिळत नाहीत. आता कसं आहे, काळाच्या ओघामध्ये ज्या गोष्टी विकल्या जातात त्याचाच लोक अभ्यास करतात. आता पूर्वी शिवाजी महाराजच्या काळामध्ये तलवारीला खूप महत्त्व होतं. आता तलवार वापरतात का? नाही. त्याच्यामुळे किती शूरवीर असला तरी कोणता मावळा असला त्याला तलवार चालवता येते का? नाही. घोड्यावरून रपेट करता येते का? कारण आपण वापरत नाही. तसं जर यज्ञयागच कोणी केलं नाही तर आपाप जे गुरुजी आहेत ते सुद्धा त्याचा अभ्यास करत नाही आणि ते ज्ञान आपाप काळाच्या ओघामध्ये नाहीसं होतं. दानधर्म करायचं म्हणलं तर दान सत्पत्र झालं पाहिजे. चुकीच्या माणसाला दान झालं तर त्याचा त्रास होतो, नाही का? आपल्याला पुण्य कधी मिळेल याचा अर्थ समजत नाही, फार त्याची व्याख्या खूप आहे की आता एखादा माणूस बेशुद्ध होऊन पडलेला आहे, एका माणसाला दया आली आणि त्यांनी पाहिले त्याच्या पायाला जरा सूज वगैरे आली म्हणून त्यांनी त्याच्या पायाला तेल चोळलं, नाही का? त्याच्यात तेल चोळण्याने काय झालं तर मुंग्या त्याच्या पायावर चढायला लागल्या आणि त्याला त्रास व्हायला लागला. आता या माणसाने पुण्य केलं का पाप केलं?
हा प्रश्न. दुसऱ्या माणसाने काय केलं, घरातले खरकट होतं त्याच्या बाजूला तिकडं टाकून दिलं, ते सगळ्या मुंग्या त्या खरकट्याच्या बाजूला गेल्या, त्या माणसाच्या अंगावरच्या मुंग्या नाहीशा झाल्या. त्यांनी पाप केलं का पुण्य केलं? त्याच्यावर पुण्य पापाची जी व्याख्या आहे ही ती कोणत्या गोष्टीत आपण करतो त्याला महत्त्व आहे. आपण एखाद्याचा खून केला तर ते शिक्षा आहे, आपल्याला फाशी शिक्षा होईल, पाप आहे. पण जर सैनिकांनी शत्रू राष्ट्राच्या लोकांना मारलं, एक सोडून दहा लोकांना मारलं तर त्याचं पुण्य, त्याचा सत्कार होतो, त्याला वीरपदक दिलं जातं. म्हणजे सैनिकाला मारलं, लोकांना मारण्याबद्दल पदक मिळतं, त्याचं कौतुक होतं. आणि साध्या माणसाने एखाद्याला मारलं त्याला शिक्षा होते. याचं का की कोणत्या भावनेने मारलं गेलं, त्यांनी कोणत्याचं कर्तव्य आहे. आपल्या कर्तव्यात आपण चुकलो तर पाप, आपल्या कर्तव्यात आपण पूर्ण पडलं तर ते होतं. पण त्याची व्याख्या आपल्याला सहजासहजी होत नाही. म्हणजे दान धर्मसुद्धा आहे. तीर्थयात्रा करायच्या म्हटलं तर आता हल्ली लोकांच्या तब्येतीमुळे म्हातारपणी शक्य होत नाही, प्रवास मोठमोठे लांबचे प्रवास झेपत नाहीत. पूर्वी पायी जायचे, आता काशीला यात्रा जायचं म्हणजे लोकं समजायचे हा परत येईलच असं काही नाही. म्हणून मुरवे काशीस जावे नित्य वदावे, म्हणजे नुसतं म्हणा तरी तोंडाने मी काशीला जा. पण या सगळ्या गोष्टींना एक विकल्प आहे, म्हणजे नामस्मरण. तुकाराम महाराज एक सुंदर अभंग आहे त्याच्यामध्ये की समुद्र वलयांकित पृथ्वीचे दान करिता समान नये नामा. म्हणजे समुद्राने वेढलेल्या सगळ्या पृथ्वीचं दान आपण केलं, दानामध्ये सगळ्यात मोठं दान, तरी नामस्मरणाच्या पुण्या इतकी त्याची बरोबरी होत नाही. म्हणून न करावा कोणी आळस, म्हणा रात्रंदिवस राम राम. म्हणून तुम्ही हे दान धर्माच्या अगोदर देवाचं स्मरण करा, त्याचं पुण्य जास्त लागतं. सकळ ही शास्त्रे करिता पठन, सरीन गोविंद नामेक. पूर्वी वेदशास्त्र पठन करणाऱ्याला मोक्ष मिळतो, पुण्य मिळतं अशी भावना होती. चार वेद लोक पूर्वीच्या काळी त्राता चार वेद पाठ असायचे. व्यासमुनींनी त्याचे तुकडे केले, चार वेद केले, एक एक पाठ करावं, एकदम जमत नाही. आता वेदाचं दोन ओळीसुद्धा पाठ होत नाहीत. लोकांना राम रक्षा म्हणा म्हटलं तरी म्हणता येत नाही. ते इतकं आपलं वेळेअभावी किंवा त्याच्यातला आपल्या आनंद नसल्यामुळं आपण त्या गोष्टी करत नाही. पण तुकाराम महाराज सांगतात की वेद वगैरे पाठ करत बसण्यापेक्षा सुद्धा गोविंदाचं जे नाव घेतलं तर त्याची बरोबर वेद पाठ पाठांतरामध्ये नाही.
<clears throat> सकल ही तीर्थे प्रयाग काशी करिता नामाची तुळतीना. सगळ्या तीर्थयात्रा कर, लोक चारधाम यात्रा करतात, काय बारा लिंगाचं दर्शन घेतात, चार काय सहा पुरींचं दर्शन घेतात. पण तुकाराम महाराज म्हणतात या तीर्थयात्रा करण्यापेक्षा तुम्ही देवाचं स्मरण करा, कारण त्याची तुलना तुमच्या तीर्थयात्रेशी होऊ शकत नाही. तीर्थयात्रेपेक्षा नामस्मरणाचं पुण्य हे जास्त आहे. करवती कर्मरी देहासी दंडन करिता समान नये नामा. आता करवती कर्म म्हणजे काय की लोक योग याग करतात, कडक तपश्चर्या करतात, एका पायावर उभं राहायचं, उपवासच करायचे कडक, किंवा काही श धर्मांमध्ये शरीराला यातना द्यायच्या, त्याच्यामुळं भगवत प्रसाद. तुकाराम महाराज हे काही करायची गरज नाही. तुम्ही नामस्मरणा केल्यावर या कडक तपश्चर्येचं सुद्धा फळ नामस्मरणापुढं कमी आहे. तुका म्हणे आहे ऐसा श्रेष्ठाचार, नाम हेची सार विठोबाचे. म्हणजे भगवंताचं नाव, विठोबाचं नाव घेतल्यानंतर जे सर्व पुण्य आहे हे इतर कोणत्याही मार्गापेक्षा जास्त आहे. तिसरी जर ओळ आपण पाहिली की असोणी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. प्रत्येकजण संसारामध्ये गुंतलेला असतो. वेदशास्त्री उभारी बाह्य सदा म्हणजे वेदशास्त्रामध्ये त्यांनी हातवरून काय सांगितलेलं आहे, असोणी संसारी जिव्हे वेगू करे. संसारामध्ये राहून सुद्धा तुम्ही काय करा, भगवंताचं सतत नामस्मरण करा. भगवंताचं नामस्मरण केलं संसार सुखाचा होतो. म्हणून संसारामध्ये भगवंत आणायचा, भगवंतामध्ये संसार आणायचा नाही. मग आपल्याला नामस्मरण, मला लोक मला काय वेळच नसतो, सकाळीच कामाला जातो, रात्री तुम्ही कधी म्हणणार, देवाचं नामस्मरण कधी करत बसणार आहे? तुम्ही रिकामे आहेत, रिटायर्ड झालेत, तुम्ही अरे जपमाळ घेऊन बसू शकता, मला कधी वेळ आहे? रामदास स्वामी सांगतात, चालता बोलता धंदा करिता, खाता जेवता सुखी होता, नाना उपभोग भोगिता, नाम विसरू नये. चालले तुम्ही ऑफिसला, भगवंताचं नामस्मरण सुरू करा. जेवायला बसले, जेवता जेवता देवाचं नामस्मरण मनातल्या मनात चालू करा.
मी जेव्हा बँकेत सर्व्हिसला होतो, घरातून निघाले की बँकेत जाईपर्यंत देवाचं नामस्मरण चालू असायचं. किती झालं काही करायचं, भगवंताचं नामस्मरण घेत जायचं. आपल्याला भगवंत स्वामी रामदास स्वामी ते सांगतात, वैभव सामर्थ्य आणि सत्ता, नाना पदार्थ चालता, उत्कट भाग्यश्री भोगिता, नामस्मरण सोडू नका. खूप श्रीमंत आले, पैसे आलेत, भरपूर बिझी आहात का धंदा व्यवसायामध्ये, म्हणून सुद्धा नामस्मरण विसरू नका. आणि खूप गरिबी आली, आधी अवदशा मग दशा, अथवा दशे उपरी अवदशा, प्रसंग असो भैल तैसा, परंतु नाम सोडू नका. किती वाईट प्रसंग होऊ दे, गरिबी होऊ दे, संकट होऊ दे, नामस्मरण सोडायचं नाही. लोक काय होतं, संकट आले की देवाला शिवाय देतात की काय मी एवढं करतो आणि मला काय देतं. अरे तो भोग आहे, परमेश्वराला सुद्धा सुटलेला नाही. रामाला सुद्धा भोग भोगावे लागलेत. त्यांचे वडील ज्याच्या घरी पोटी जन्माला भगवंत आले त्याला मृत्यूसमयी पाणी पाजायला कोणी मुलगा जवळ नव्हता. श्रीकृष्ण भगवंत मानतो आपण, ज्या मातेच्या पोटी जन्म घेतला त्याला चौदा वर्ष तुरुंगात राहावं लागलं देवकी मातेला, आईवडिलांना, का नाही राहावं लागलं? तुमचं जे कर्म आहे तो भगवंत असो, मनुष्य असो, कोणताही प्राणी असो, त्या कर्माचं फळ भोगल्याशिवाय तुम्हाला मुक्ती मिळत नाही. म्हणून <clears throat> कसा प्रसंग येऊ वेद आपल्या संसारामध्ये आपण नामस्मरण घेत राहायचं. आणि चौथं कडवं जे आहे की <clears throat> Dnyandev म्हणे व्यासांच्या खुणे द्वारकेचे राणा पांडवा घर. ज्ञानदेव माऊली सांगता की व्यासांनी लिहून ठेवलेले आहे की द्वारकेचे राणे म्हणजे श्रीकृष्ण पांडवांच्या घरी नेहमी येत. आता पांडवांच्या घरी भगवंत येतो त्याचा अर्थ काय की जर तुमची संगत चांगली असेल, तुमचे विचार चांगले असतील, घरामध्ये नेहमी चांगलं कर्म घडत असेल तर संत लोक आपोआप चांगले देव माणूस तिथं आपोआप यायला सुरुवात होते. घरामध्ये देवाचं वास्तव्य आपल्याला जाणवतं. म्हणून नेहमी चांगल्या लोकांची संगत धरावी, वाईट लोकांची संगत धरू नये. चांगल्या संगत धरली तर चांगले विचार मनात येतात, चांगलं ऐकायला येतं आणि आपल्या हातून पण चांगलं कर्म घडतं. वाईट लोकांची संगत धरली की आपल्याला पण वाईट कर्म करायची इच्छा होते आणि आपल्या हातून पाप कर्म घडत राहतं. म्हणून <clears throat> संत संगती वेगळे जाण, तात्काळ पावाव्या माझे स्थान, आणिक नाहीच साधन सत्य जाण उद्धवा. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात की माझी संग तुला जर पाहिजे असेल प्राप्ती तर संतांच्या संगतीत राहा. संत म्हणजे काय, भगवे ड्रेस घातले नाही, जो चांगला माणूस आहे, जो चांगला विचार करतो, आपण गेल्यावर चांगल्याच गप्पा मारतो, त्याच्याशी संगत धरा. आज आपण हरिपाठाच्या पहिल्या अभंगाच्या बद्दल एवढंच थांबूया. उद्या दुसरा अभंगाचा आपण अभ्यास करूया. आत्ता जी काही सेवा गोड मानून घ्या. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.